Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
उभा देश म्हणतोय की देशाला मोदींशिवाय पर्याय नाही. खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या माध्यमातून नगर जिल्हा हा देशातील पहिल्या 10 प्रगत जिल्ह्यात आल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील महायुतीच्या प्रचार सभेत ते बोलत होते. अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीतील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे महासभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासह आमदार मोनिकाताई राजळे, माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा, दत्ताभाऊ पानसरे, भाजप राज्य सरचिटणीस अरुण मुंडे, एकनाथ खटाळ, काकासाहेब नरवडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय कोळगे, पंचायत समितीचे माजी सभापती अरुण पाटील लांडे, राहुल देशमुख आणि इतर मान्यवर उपस्थित होते. 2014मध्ये देश दिवाळखोरीत निघाला असताना नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची धुरा सांभाळत 10 वर्षात इतके काम केले की देशाची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आणून ठेवली आहे. मुंडे यांनी महायुती आणि मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकरी, महिला, तरुणांना, औद्योगिक क्षेत्राला विविध माध्यमातून झालेल्या फायद्यांची माहिती देत डॉक्टर सुजय विखे यांनी केलेल्या विकास कामांची माहिती दिली. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली खासदार विखेंच्या माध्यमातून नगर जिल्हा देशातील सर्वात विकसित 10 जिल्हा म्हणून नावारूपाला येईल अशी खात्री देत येत्या 13 मे रोजी अनुक्रमांक 3 समोरील कमळ चिन्हाचे बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले.
सुजयजींनी सांगितलं, ही निवडणूक लोकसभेची, ही निवडणूक ना ग्रामपंचायतीची आहे, ना पंचायत समितीची आहे, ना जिल्हा परिषदेची आहे, ना नगरपंचायतीची आहे, ना विधानसभेची आहे. ही निवडणूक आहे लोकसभेची. आणि या लोकसभेच्या निवडणुकीत मायबाप जनता म्हणून तिसऱ्यांदा हा देश कुणाच्या हातात द्यायचा आणि तिसऱ्यांदा आपण आपला देश ज्याच्या हातात देतो त्याच्या हातात आपला देश किती सुरक्षित आहे आणि आपला देश सुरक्षित ठेवण्यासाठी, आपला देश उज्ज्वल भवितव्याकडे जात असताना त्या देशाच्या सार्वभौम सभागृहात ज्यांच्या सुरक्षित हातात हा देश राहणार आहे त्यांच्या पाठीमागे कोण उभं राहून आपल्या मतदारसंघ लोकसभेचा सुद्धा सुरक्षित ठेवणार आहे आणि देशाच्या भविष्यासोबत आपल्या जिल्ह्याचं सुद्धा भविष्य पुढे नेणारा. आज आपल्याला या ठिकाणी हेच सांगायचं आहे की देश उभ्या देशाने तिसऱ्यांदा प्रधानमंत्री कुणाला करायचं आहे हे निश्चित केलं. तुम्हाला काय डाऊट आहे का? तुमच्या कुणाच्या मनात असं आहे का? आज एकीकडे मोदी साहेब एनडीए म्हणून निवडणूक लढतात, आम्ही एनडीएचे समाज पक्ष घटक म्हणून या ठिकाणी काम करतोय. सबंध देशाची परिस्थिती पाहिली तर उभा देश म्हणतोय की मोदी साहेबांशिवाय या देशाला दुसरा पर्याय नाही. 10 वर्ष, या 10 वर्षामध्ये ज्या वेळेस हा देश नरेंद्रभाई मोदींनी हातात घेतला त्यावेळेस काही महिन्या अगोदर जगाच्या वर्तमानपत्रामध्ये आणि टेलिव्हिजनवर अशा पद्धतीच्या बातम्या चालू होत्या की काही दिवसातच हा भारत देश दिवाळखोरीत म्हणून घोषित करावा लागेल. 14ला देश दिवाळी खोरीत निघणारा प्रधानमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी घेतली आणि 10 वर्षात या देशाची ताकद, या देशाची ताकद, या देशाची आर्थिक परिस्थिती जगातल्या 5व्या क्रमांकावर नेऊन ठेवली. ही विचार करण्याची निवडणूक. तर अबकी बार 400 पार हे निश्चित आहे. मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणार आहेत हे निश्चित आहे. पण आपल्याला विचार करायचा आहे की ज्या तुतारीची तुतारी एकही या महाराष्ट्रात वाजणार नाही त्या व्यक्तीला मतदान देऊन काय फरक काय नाही हे सुजयजींनी सांगितलं. पण एक महत्वाचा फरक मला आपल्याला सांगायचा आहे, महाराष्ट्रात तुतारी एकही वाजणार नाही, एकही नाही. आणि समजा कुठं एका दुसरी वाजली तर एवढ्या मोठ्या खासदारामध्ये या एका तुतारीला अर्धा मिनिट तरी सभागृहात बोलता येईल का मला सांगा? अर्धा मिनिट तरी. अरे आज मोदी साहेबांनी या देशाच्या जनतेला वचन दिला, ये मोदी की गॅरंटी म्हणून दिला की येणाऱ्या 5 वर्षात हा देश या जगातला तिसऱ्या आर्थिक क्रांती, तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक शक्ती म्हणून उभा राहणार आहे. हा देश जगाचा विश्वगुरु होणार आहे. हा देश जगाचा विश्वगुरु होत असेल, हा देश जर आर्थिक तिसरी शक्ती म्हणून निर्माण होत असेल आणि या देशाची प्रगती एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पुढे जात असेल तर त्या देशाच्या विकासाच्या बरोबरीनं आपला जिल्हा सुद्धा पुढे जायला नको का जायला पाहिजे, याच्यासाठी ही निवडणूक. आता तुम्ही सांगा, आपल्या जिल्ह्याचा विकास व्हावा की नाही व्हावा? देश जर तिसरी आर्थिक शक्ती म्हणून पुढे जात असेल, विश्वगुरु होत असेल.
कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल आपली सगळ्यांची मी माफी मागतो. आपल्या सगळ्यांना माननीय मुंडे साहेबांना ऐकायचं आहे. आजची ही निवडणूक शेवटच्या टप्प्याच्या प्रचारामध्ये आलेली आहे. माननीय मुंडे साहेबांना सांगू इच्छितो की मुंडे साहेब, गेल्या अनेक दिवसांपासून या मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचार अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चालतोय आणि काल अहिल्यानगर येथे झालेली आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची सभा येणाऱ्या 4 जूनचा निकाल स्पष्ट करून गेलेली आहे की या देशामध्ये पुन्हा एकदा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं सरकार येणार आहे. आपल्या माध्यमातून अनेक सभा झाल्या, अनेक आरोप प्रत्यारोप झाले, पण मला एक प्रश्न पडतो की आज समोरच्या पक्षाचे उमेदवार 4.75 वर्ष एका विधानसभेचे आमदार म्हणून काम केलं, सत्ताधारी आमदार म्हणून काम केलं, पण या 45 दिवसामध्ये जेव्हा आपण लोकसभेला लढायला चाललेलो आहोत, जेव्हा आपण लोकांकडे मतदान मागत आहोत, या 45 दिवसामध्ये एकदाही समोरच्या पक्षाचे उमेदवारांचे माजी आमदारांनी हे बोललं नाही की माझ्या मतदारसंघामध्ये जाऊन का मी काय विकास केला आणि मग मला मतदान टाका, अशी बोलायचं धाडस त्यांचं झालं नाही.